M I D C police station. फिर्यादीचे नाव राजू विनायक अड्डम, राहता कोंडानगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. आरोपीचे नाव मोहम्मद कादर शेख, इम्रान तमीम कुरेशी, आयुब रजभरे, सचिन गायकवाड, दाऊद पठाण, लक्ष्मण वाघमारे, सर्व राहता सोलापूर. फसवणूक रक्कम एक कोटी सव्वीस लाख चौतीस हजार सहाशे रुपये इतकी. यात हकीकत अशी की दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीसच्या दरम्यान यातील नमूद आ- आरोपित मजकूर यांनी फसवणूक करण्याचा कट करून गुप्तधनाचा हंडा काढून देण्याचे आमिष दाखवून फिर्यादीस काहीतरी द्रव्य पिण्यास देऊन जादूटोणा केला व त्याकरिता त्याच्याकडील वेळोवेळी एक कोटी सव्वीस लाख चौतीस हजार सहाशे रुपये रोख रक्कम घेतले व फिर्यादीस काही एक चीज वस्तू न देता त्याची फसवणूक केली आहे. म्हणून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमारे हे करीत आहेत.